आता तुमची काय परिस्थिती आहे? काय
आमची परिस्थिती अत्यंत बेकार, म्हणजे सांगू पण नाही शकत या शब्दात मी, की माझ्या अंगाला काटे येतात बोलताना, की माझी परिस्थिती एवढी म्हणजे ह्या नोटीसाच्या पलीकडे आता मी काहीच बोलू शकत नाही. जे काय ते ह्या नोटीसामार्फत आलेलं आहे. माझं घर, राहतं घर, माझा परिवार घेऊन मी कुठे जाऊ? माझं राहतं घर येत्या सोमवारी 17 तारखेला सील होणार आहे.
तुमची आता काय परिस्थिती आहे आणि तुम्ही पुढे काय करणार आहात?
माझी परिस्थिती म्हणजे अशी आहे की मी कदाचित विष खाऊ का अशी परिस्थिती झाली तर माझा परिवार सगळा रस्त्यावर येईल.
तुम्ही डॉक्टर असून असं म्हणताय,
काय करणार ते? कारण मी कम्प्लीट त्याच्या हातात बांधलेला गेला.
अर्धवट शिक्षण झालेलं आहे, काय घडलं की तू परत परदेशातून आज तू परत इथे आलास?
तू एक काम कर, तू अख्ख्या तुझ्या जागेची हे दे मला पावर, तरच मी पैसे भरेन, नाही तर भरणार नाही. तर तू तुझं तू लुकआउट बघून घे.
माझं BMS complete झालं आहे, आता मला MS करायचं आहे. तर ती आता एक्झाम जुलैमध्ये आहे, त्याच्यानंतर मग माझं पुढचं शिक्षण आहे, मग त्याच्यासाठी तर पैसे लागणार आहेत.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या घासकोपरी गावामध्ये. गेल्या एक वर्षापूर्वी चंद्रकांत पाटील डॉक्टर, ज्यांना घासकोपरीत सर्वच ओळखतात, यांची बातमी आपण दाखवली होती. वारंवार आपण भूमिपुत्र आणि शेतकरी यांच्यावर होत असलेला अन्याय आपल्या चॅनलच्या माध्यमातून जगाच्या समोर आणतो. आपण जर पाहिलं तर हे भलं मोठं घर आहे. 17 तारखेला 17 मार्च रोजी बँकेने शेवटची नोटीस त्यांना दिलेली आहे. त्यांचं घर जप्त होणार आहे. कोणामुळे? तर बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक भरत मकवाना यांचे बंधू जितू मकवाना यांच्या कटकारस्थानामुळे हे सगळं घडलेलं आहे. यांची जवळजवळ 2 एकर जमीन आहे आणि ही 2 एकर जमीन जितू मकवाना यांनी गेल्या 10 वर्षापूर्वी डेव्हलप करण्यासाठी घेतलेली आहे. परंतु जितू मकवाना ना तर स्वतः या जमिनीवरती डेव्हलपमेंट करत आहे ना तर दुसऱ्यांना करून देत आहे. आणि यामुळे कुठे ना कुठेतरी पाटील कुटुंब आता संकटात सापडलेला आहे. त्यांचा मुलगा आहे तो शिक्षणासाठी बाहेरगावी गेला होता. गेल्या वर्षी त्यांनी कमिटमेंट केली होती आपल्या चॅनलच्या माध्यमातून की येत्या 3 महिन्यात या सगळ्या गोष्टींचा खुलासा मी करेन आणि या 3 महिन्यामध्ये मी या ठिकाणी विकास काम देखील करेन. या उलट आपण जर पाहिलं तर आज हा मुलगा बाहेर गावावरून परत इथे आलेला आहे. काम नाहीये त्याला, त्याचं शिक्षण अर्धवट राहिलेलं आहे, त्यांच्या पत्नी आहेत त्रासात आहेत. चंद्रकांत पाटलांची जी बहीण आहे ती सुद्धा मंदबुद्धीची आहे. असं असताना एका गुजराती व्यक्तीने कसं काय आगरी कुटुंबाला भिकेला लावलं जाणून घेऊया. गेल्या वर्षीच जितू मकवानाने आपल्या चॅनलवरती सांगितलं होतं की 3 महिन्यात मी या सगळ्या गोष्टी करेन, परंतु 3 महिन्याच्या नंतर तुम्ही का आवाज उचलला नाही?
नाही, 3 महिन्यानंतर आम्ही सतत वाट बघत राहिलो, त्याच्याशी संपर्क केला, इतर ठिकाणी पण आम्ही फिरलो, पण काही म्हणजे फक्त हो फक्त की होईल काम, होईल काम, तुम्ही थोडं धीर धरा, मला पण पैसे काही खिशात नसतात, एवढी मोठी रक्कम मी जोडला घेऊन फिरत नाही, मी व्यवस्था करतो, असं त्यांनी सांगितलं.
आता तुमची काय परिस्थिती आहे? काय
आमची परिस्थिती अत्यंत बेकार, म्हणजे सांगू पण नाही शकत या शब्दात मी, की माझ्या अंगाला काटे येतात बोलताना, की माझी परिस्थिती एवढी म्हणजे ह्या नोटिसाच्या पलीकडे आता मी काहीच बोलू शकत नाही. जे काय ते ह्या नोटिसामार्फत आलेलं आहे. माझं घर, राहतं घर, माझा परिवार घेऊन मी कुठे जाऊ? माझं राहतं घर सोमवारी, येत्या सोमवारी 17 तारखेला सील होणार आहे आणि माझी दुसरी राहायची व्यवस्था नाही. माझं जे काही माझं कंपाऊंड आहे किंवा जी काही जागा आहे ती मला 2013ला माझ्या मिस्टरांनी मकवाना बिल्डरला डेव्हलपला दिली.
आता सध्या या सगळ्या गोष्टी तुम्ही जितू मकवानाला सांगितल्यात का?
हो, जितू मकवानाला सगळं माहिती आहे, तो बँकेच्या संपर्कात आहे. असं पण नाही की आम्ही पण स्वतः, माझा मिस्टर आजारी होते, मी पण माझ्या बँकेच्या मॅनेजरला घेऊन स्वतः भेट करून दिली, माझी परिस्थिती सांगितली. त्यांनी सांगितलं तुम्ही मॅडम काय व्यवस्था मी व्यवस्था करतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पण फक्त हे शब्दाने म्हणजे प्रत्यक्षात काही घडलेलं नाही आहे. बँकेला एकही रुपये गेलेला नाहीये, एकही रुपये गेलेला नाही.
मग तुम्ही जमीन दुसऱ्याला डेव्हलपमेंटला का देत नाही?
नाही, दुसऱ्याला देण्याचा आम्ही तयार असलो तरी समोरचा बिल्डर तयार नाही. मकवाना काय बोलतो की माझ्या जे पैसे इन्व्हेस्ट झाले ते तुम्ही व्याजासकट पुन्हा मला परत द्यायचे, बँकेच्या रूल प्रमाणे 11% व्याजाप्रमाणे.
नाही, पण व्याजासकट कसले? करार तर तो मोडतोय, कराराप्रमाणे तो राहिला नाही.
हा करार तो बनतो.
मग ही दादागिरी तो तुमच्यावरती करत असेल, तुम्ही स्थानिक भूमिपुत्र आहेत तर तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन का घेत नाही?
आम्ही ऍक्शन घेतली म्हणजे का फक्त बोलण्यापुरतं का एखाद्याच्या ऑफिसला जाऊन त्याला बोलू शकतो, आम्ही का धमकावू शकत नाही त्याला. त्याच्याकडे पॉवर आहे आमची 60-40च्या अग्रीमेंटची. डेव्हलप करायचं काम त्याचं होतं, तो का करत नाही, त्यांनी एखादा पार्टनर का नाही घेतला, ते त्याचा इश्यू आहे, आमचा नाही आहे. आमची परिस्थिती असती तर आम्ही डेव्हलपला दिली नसती. त्याला ज्यावेळी डेव्हलपला दिलं दोन
मग दुसरा डेव्हलपर आणला तर तो धमकी वगैरे देतो का?
दुसरा डेव्हलपला आला तर तो खात्री बनतो, तो समोर त्याला उभं करायला सांगतो, तो सांगतो का माझ्या पैशाची हमी कोण घेईल, माझे पैसे रिटर्न कोण देईल, असं आम्हाला दबाव आणतो तो.
मी तुम्हाला जुना एक व्हिडिओ दाखवतो. कधीपर्यंतचा वेळ दिलेला आहे ना?
जे आता आम्ही टेनंट सगळे खाली झाले की तुरंत लगेच म्हणजे फाईल टाकणार. ते जवळजवळ एक 3 एक महिन्याचं टार्गेट आहे. 3 एक महिन्यामध्ये आम्ही काम प्रोसेसिंग चालू करणार.
तो त्या व्हिडिओत जितू मकवानांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की मी येत्या 3 महिन्यामध्ये या ठिकाणी जसा करारनामा आहे त्या करारनामाप्रमाणे काम सुरू करेल. परंतु या सगळ्या गोष्टीला आज 1.25 वर्ष झालेलं आहे, तरी देखील जितू मकवाना हे सगळं का करत नाही? जितू मकवानाच्या मागे कोणाची ताकद आहे जाणून घ्या. डॉक्टर सुद्धा आपल्या सोबत आहेत. तुमची आता काय परिस्थिती आहे आणि तुम्ही पुढे काय करणार आहात?
माझी परिस्थिती म्हणजे अशी आहे की मी कदाचित विष खाऊ का काय अशी परिस्थिती झाली का माझा परिवार सगळा रस्त्यावर येईल.
तुम्ही डॉक्टर असून असं म्हणताय,
काय करणार ते, कारण मी कंप्लीट त्याच्या हातात बांधलेला गेला असं. तर तो कसलेच करत नाही.
मी दोन
प्रत्येक ठिकाणी बसवलं, त्यांच्या माणसाजवळ पण बसवलं, पण त्यांची माणसं त्याला बोलतात हा कर, पण हा आम्हाला चक्रावून फिरवतो, मी करेन, त्यांना तिथे आश्वासन देतो, प्रत्येक वेळी आम्हाला बसवतो.
त्यांची माणसं म्हणजे कोण?
त्यांची बहुजन विकास आघाडीची पण आहेत, हा ते पण आहेत.
बहुजन विकास आघाडीची.
म्हणजे ते बोलतात का त्यांचा काय प्रश्न मिटव, पण हा कुठल्या आणि कुठल्या तुम्ही तिकडे कशाला जाता, आपण स्वतः बसू आणि सॉल्व्ह करू.
पण हा
हा प्रत्येक वेळी तेच बोलतो जितेंद्र मकवाना.
तुझं अर्धवट शिक्षण झालेलं आहे, काय घडलं की तू परत परदेशातून आज तू परत इथे आलास?
त्यांनी मागच्या ह्याच्यात जेव्हा आपण बसलेलो डिसेंबरमध्ये, तेव्हा त्यांनी प्रॉमिस केलेलं की आपण फीस आपण कंटिन्यू भरू, तुझं लगेच त्याप्रमाणे चालू करू. आणि त्यांनी इनकम्प्लीट ठेवली ती गोष्ट आणि ती कंप्लीट पण नाही केली. प्लस तो लिटरली एक दिवशी असं झालं का लास्ट टाइम जेव्हा नोटीस आलेली तेव्हा त्यांनी पप्पांना धमकी दिलेली का तू एक काम कर, तू अख्ख्या तुझ्या जागेची हे दे मला पावर, तरच मी पैसे भरेन, नाही तर भरणार नाही, तर तू तुझं तू लुकआउट बघून घे. तेव्हा मम्मी पप्पांनी धावपळ करून स्वतःहूनच सगळं थांबवलेलं.
डेव्हलपला तो.
बोलतोय डेव्हलपला दिलेली डायरेक्ट दे मला, पैसे बिशे देणार नाही मी, असं फक्त डायरेक्ट जमीन हे दे, पावर दे.
माझं बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना सांगणं आहे की हे भूमिपुत्र आहेत, आपल्याच इकडची लोक आहेत. असं असताना हेच जर संकटात सापडले तर मग बाकीच्यांचं काय होत असेल हे सांगण्याची गरज नाही. तुम्ही सर्वांनी कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे. त्या चंद्रकांत पाटलांची मुलगी देखील माझ्यासोबत आहे. ताई, आता तुझं शिक्षण कुठे थांबलंय?
माझं BMS complete झालं आहे, आता मला MS करायचं आहे.
हो,
तर ती आता एक्झाम जुलैमध्ये आहे, त्याच्यानंतर मग माझं पुढचं शिक्षण आहे, मग त्याच्यासाठी तर पैसे लागणार आहेत.
तुला किती मार्क मिळाले BMS?
मला 76% भेटले आहेत.
76 पर्सेंटेज मिळाले. पण आता या सगळ्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत घरामध्ये, हा जो काही वातावरण आहे त्याचा किती परिणाम तुझ्या करिअरवरती होतोय?
भरपूर होतो आहे, कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, टेन्शन आहे, पुढे काय करायचं कसं करायचं हेच डोक्यामध्ये असतं.
मग असं असताना काय वाटतं, कुठेतरी वडिलांनी चूक केली आहे का जितू मकवानाला या सगळ्या गोष्टींमध्ये टाकून?
आता त्यांनी जेव्हा त्यांच्याकडे नव्हतं म्हणून त्यांनी दिलं, त्यांना वाटलं का त्यांनी ते करतील, तो त्यांचा भरोसा होता, तो त्यांनी तोडला, तर आपण काय बोलू शकतो.
खरं आहे. आज आपण जर पाहिलं तर पाटील कुटुंबीय पूर्ण रस्त्यावरती आलेला आहे. आई, तुला काय म्हणायचं आहे सगळ्या विषयावर?
मला म्हणायचं आहे म्हणजे आमचं झालंच पाहिजे काम.
काम झालं पाहिजे. आता ते वयोवृद्ध आहेत म्हणून जास्त काय बोलू शकत नाही. चंद्रकांत पाटलांची बहीण आहे, ती अपंग आहे. असं असताना जितू मकवानेने ज्या प्रकारे, ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटील यांच्या कुटुंबासोबत केलेलं आहे ते कितपत योग्य आहे? असं असताना याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक तर त्यांनी करार पूर्ण करावा, जर त्यांच्यानी होत नसेल तर त्यांनी त्यांना ती जमीन दुसऱ्यांना डेव्हलप करण्यासाठी तरी द्यावी. एक तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी कोणाला देणार नाही आणि माझ्याशिवाय कोण करणार नाही. असं असताना कुठे ना कुठे आगरी समाजातील कुटुंबाला आज हे बाहेरून आलेले गुजराती कसे देशोधडीला लावतात त्याचंच एक ताजं उदाहरण आहे. म्हणून कुठे ना कुठे आगरी समाजातील नेत्यांनी आता जागा होणं काळाची गरज आहे. आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये तीच अवस्था, ठाण्यामध्ये देखील तीच अवस्था, कल्याणमध्ये देखील तीच अवस्था आणि पालघरमध्ये देखील जर आगरी समाजाची ही अवस्था होत असेल तर मग करायचं काय? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.